Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
सदरील नगरपालिकेने त्रास दिल्यामुळे आणि आमचा तेराव्यात हिंदूमध्ये तेराव्याचा कार्यक्रम असतो, तो कार्यक्रम आज आम्ही या नगरपालिका ही नगरपालिका बीएमसी आयुक्त आणि आमचे सकल मराठा समाजाचे आमदार, खासदार, मंत्री ह्या हरामखोरामुळे आज आम्हाला टाइम आली.
कुणाचा का तेरावा काढताय?
सत्ताधारी असू, ह्या आजी माजी आमदार, खासदार, मराठ्याचे सर्व लोक असतील, यांच्यामुळे आज आम्हाला गरजवंत मराठीला ही टाइम आलाय.
शिवाय नका देऊ, शिवाय नका.
आज आम्ही त्यांच्यामुळे यांचं पिंडदान करतो आहोत. सकल समाजा समाज जागीर 138.
काय कुठून आलाय?
एक परभणी जिल्हा 138 आमदार आहेत मराठीचे, ते गांडू आहेत, त्याच्यामुळे हे 13 घालायचा टाइम पडला आमच्या.
काय म्हणतायत?
13 घातला, 113 आमदार आहेत मराठ्याचे, तर गांडू निघाले, त्याच्यामुळे सर्वांच्या मंत्र्याचा याचा 13 घातलाय.
पण अनेक लोक तर आरक्षणाच्या बाजूने बोलतायत, जरांगे पाटलांना येऊन येऊन भेटतायत.
हो, तर मग आम्ही त्यांना सुविधा द्यायला नाही ना, लाईट बंद केली, पाणी बंद केलं, जेवण बंद केलं, तर त्याच्यामुळे आता मराठी समाजानं पूर्ण आम्हाला जेवण पाठवलंय. तर मग त्याच्या पित्र घालून ना 13 घालायला होत ना, ते इथले मेले. आम्ही सकल मराठा समाज मुंबईत आलेला आहे, तर त्यांना आमची कोणतीच सोय केली नाही. तर गावाकडून गाड्या पूर्ण भरून जेवण आलेलं आहे, तर ते मेले म्हणून आम्ही त्याचा 13 घातलेला आहे.
पण मग आता तुम्हाला आता मनोज जरांगे पाटील मध्ये आंदोलन करतायत, ते गर्दीला तिकडे बोलवतात, गर्दी इकडे जात नाही, इथं गर्दी होत आहे. आज मुंबईत नोकरदार बाहेर पडलाय, मराठा आंदोलक ट्रेन रस्त्यावरून इकडे येत आहेत. जर त्यांना उद्याच्याला त्रास झाला तोही प्रश्न उद्भवू शकतो. अशा वेळेला तुम्ही काय कराल?
आमच्या लेकरा बाळाच्या आरक्षणामुळे पूर्ण आमची पिढी बर्बाद झाली, आमच्या वडिलाची पिढी बर्बाद झाली. मात्र आम्हाला जो त्रास होतोय त्याला 2 दिवसाचा त्रास होतोय पक्षी, तर आमच्या पिढी ना पिढी त्रास आहे ना. ते सर्व्हिसला आहेत, आमच्यातलं कोणी सर्व्हिसला नाही, पूर्ण शेतीत आमच्या हक्काचं आहे ना हे, त्याच्या बापाचं थोडी आहे, आमच्या हक्काचं तर आम्हाला द्या ना.
अजूनही इथं काही लोक आहेत, आपल्याला त्यांच्यासोबत बोलायचं आहे. त्यांनी कपडे काढलेले आहेत, तेरावा घालतायत. राज्यातले जे मराठा आमदार आहेत ज्यांनी आरक्षणाच्या बाजूने भूमिका घेतली नाही असं त्यांचं म्हणणं आहे, त्यांचं ते तेरावा घालतात. काय कुठून आलाय?
आम्ही वैजापूर तालुका संभाजीनगर, एकूण सांगायचे, कारण रात्री लाईन नाही दिली, लाईन बंद केल्यामुळे आम्ही त्याचा दावा करतो.
संभाजीनगर
आणि फडणवीस साहेब सुद्धा दावा तेरावा आहे आज. IMC आम्हाला लाईन दिली नाही, पाणी दिलं नाही आणि हागंदारी सुद्धा स्वच्छता नाही आहे. आणि आम्ही लांबून आले लोक.
कधी कधी आला तुम्ही?
आम्ही आज चौथा दिवस, हा पाचवा दिवस आहे आज माझा. कारण आमचे लोक म्हणून जोपर्यंत म्हणून उठत नाही, आज आमच्या लेडीज सुद्धा रेल्वेनं प्रवास करणार आहे लेडीज आज, कारण जोपर्यंत आता उठणार नाही.
मराठा महिला आंदोलक पण येत आहेत.
महिला आंदोलक मराठा येतोय वैजापूर, संभाजीनगर, बीड म्हणून त्याचा आम्ही तेरावा घालून आलो. म्हणून आमची हे बामण आलेले, हे सर्व मंत्री झालेले, आता हे निवडा आम्ही काळाशिवाय करताना नेणार आहे पुढे. हा.
पण मग
आमचे मनोज दादा गेल्या 4-5 दिवसापासून इथं मुंबईमध्ये येऊन आमरण उपोषण करत आहे. सरकारचं कोणाचं लक्ष नाहीये.
हे तेरावं का घालताय तुम्ही?
हे 13 असं करता घालतोय, हे सध्या 13 वाजे घालतोय आम्ही.
हा, काय म्हणतायत?
आम्ही पहिल्या दिवशी आलो, त्या दिवशी आमच्या जेवणाचे हाल व्हावं म्हणून या सरकारनं, या बीएमसीच्या महाआयुक्तानं, या सरकारनं आमच्यासाठी असं केलं की इथले बाजूबाजूचे हॉटेल्स हे सगळं असुविधा करा, आम्हाला मराठ्याची सोय होऊन आम्ही आलो होतो आंदोलक म्हणून इथं, तर यांनी पाणी बंद केलं, जेवण बंद केलं, आणि विशेष म्हणजे त्या ग्राउंड मधली लाईट पण बंद केली. आता आम्हाला त्रास व्हावा अशी इच्छा होती, तर आमच्या गाववाल्यांना आम्हाला सगळं गाव करून पाठवून दिलंय. त्यामुळं आता या सरकारला वाटलं होतं आम्ही उपाशी मरतो, पण आम्ही सरकारला उपाशी मारलंय आणि त्याबद्दल आम्ही आता इथं श्रद्धा घालतोय.
पण आता या परिसरामध्ये नवीन टॉयलेट झालेत, अँब्युलन्स आलेत, आता व्यवस्था दिसते.
हा,
आता तर इकडे आजूबाजूला टॉयलेट्स आहेत, पिण्याच्या पाणी आहे, टँकर दिसत आहेत आता.
ते आज सकाळपासून चालू झालं, काही रात्री आलेत, अगोदर नव्हता ना सर. किती किती त्रास झाला सर्वसामान्याला. इथं टॉयलेटची व्यवस्था नव्हती, प्यायचा पाण्याची खूप त्रास. 30 रुपयाला पाणी बॉटल मी विकत घेतलं, 90 रुपयाला प्लेट पोहे मी विकत खाल्लेत 28 तारखेला सकाळी या इथं एका ठिकाणी होते, मग ते बंद केलेलं.